नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. काउन्सिलरकडूनच कानमंत्र मिळताच कला आणि अद्वैतने त्यांचा हनीमून दणक्यात साजरा केलेला असतो आणि त्यामुळे सरोज खूप जास्त चिडलेली असते. सरोजचे स्वप्न आता ह्या सगळ्या स्वप्नांना तिला आता आळा घालावा लागणार असतो. तिच्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक नसतो, कारण आता कलाकडूनच चांदेकरांना वारस मिळणार असतो आणि ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा किंवा सविस्तर माहिती किंवा सविस्तर व्हिडिओ काय आहे हे सगळं काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि सोबतच प्रेक्षकांनो, तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे ट्विस्टचे तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळतील. तर प्रेक्षकांनो, सुरुवातीपासूनच आपण सविस्तर जाणून घेऊयात. कला आणि अद्वैतचं जे नातं आहे ते घटस्फोटापर्यंत जाऊन पोहोचलं होतं आणि घटस्फोटापर्यंत जाऊन पोहोचल्याच्या नंतर संगीता आणि त्यासोबतच आबांनी इथे दिलीप वाशीकर यांना समुपदेशन केंद्र इथे जे असतात काउन्सिलर म्हणून त्यांची निवड केलेली असते. कारण हे व्यक्ती असे असतात की ज्यांचं नातं घटस्फोटापर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे ते नातं ते सुधरवत असतात आणि ते नातं ते सुधरवण्याच्या नंतर मात्र त्या जोडप्यांचा संसार मात्र मार्गी लागलेला असतो. असे हे दिलीप वाशीकर असतात. जेव्हा आता इथे आबा आणि त्यासोबतच संगीता ह्यांनी त्यांच्याशी बोलणं केलेलं असतं आणि असंही सांगितलेलं असतं, काही जरी झालं तरीसुद्धा इथे आमचा मुलगा आणि आमचा नातू म्हणजेच सून आणि नातू हे दोघेजणं एकत्रच यायला हवेत. काही जरी झालं तरीसुद्धा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करा. आणि फायनली प्रेक्षकांनो, जे दिलीप वाशीकर आहेत त्यांना मात्र इथे आता हळूहळू यश येताना दिसत असतं. कारण जे काही दिलीप वाशीकर आहेत त्यांनी मात्र खूप काही असे वेगवेगळ्या पद्धतीचे टास्क इथे अद्वैत आणि कलाकडून करून घेतलेले असतात. अद्वैत आणि कलाच्या आयुष्यामध्ये पाहायला गेलं तर तसे प्रचंड ताणतणाव असतात. खरं तर सुरुवातीला कला इथे संगीताकडे राहत होती आणि कला संगीताकडे म्हणजेच खरेकडे म्हणजे तिच्या माहेरी तिकडे राहत असल्या कारणाने आता ती जेव्हा इकडे चांदेकरांकडे येते तेव्हा मात्र तिने ठरवलेलं असतं, काही जरी झालं तरीसुद्धा मी घरामध्ये इंटर करेन, पण ते फक्त आणि फक्त इथे मानाने आणि त्यासोबतच मला माझा गेलेला जो आत्मसन्मान आहे तो घेऊनच मी इथे परत घरामध्ये पाऊल ठेवेल. ह्या सगळ्या गोष्टी तिने इथे सांगितलेल्या असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे तिने सांगितल्याच्या नंतरच ती बाहेर आउटहाऊसमध्येच राहत असते. आता आउटहाऊसमध्ये राहणारी कला जी आहे ती तरीसुद्धा बाहेर राहून इथे अद्वैतची आणि त्यासोबतच चांदेकराच्या प्रत्येक घरातली काळजी घेतच असते आणि सोबतच काउन्सिलिंगची जी कामं आहेत तीसुद्धा कला आणि अद्वैत मिळून करतच असतात. दिलीप जे आहेत त्यांनी मात्र इथे कला आणि अद्वैतला एकत्र आणण्यासाठी किंवा एकत्र वेळ घालवण्यासाठी वेगवेगळे टास्क दिलेले असतात. जसा की त्यांनी एक मध्यंतरी टास्क दिला होता तो म्हणजेच की याची कामं त्यांनी करायची आणि त्याची कामं यांनी करायची, म्हणजे अल्टरनेट जो वर्क आहे तो फक्त व्यक्ती हा बदलेल पण कामं तीच राहतील. आणि तेव्हाच मात्र इथे सरोजने त्या गोष्टीचा फायदा घेतलेला असतो. सरोजने त्या गोष्टीचा फायदा घेतच अद्वैतच्या नजरेमध्ये कलाची इमेज डाऊन करण्याचा पूर्णतः प्रयत्न केलेला असतो. पण प्रेक्षकांनो उलटं झालेलं असतं. उलटं म्हणजेच की जो अद्वैत आहे, जो की सरोजचा जीव की प्राण आहे आणि त्याच अद्वैतला इथे त्रास झालेला असतो. पण कलाने मात्र जीवाचं रान करतच तिच्या नवऱ्याला म्हणजेच की अद्वैतला वाचवलेलं असतं. खरं तर अद्वैत आता किचनमध्येच कामं करत असतो आणि कला ऑफिसमधली कामं करत असते आणि ती ऑफिसमधले कामं करत असताना आता हिरेंची अफरातफरी करायला गेलेला जो राहुल आहे तो राहुल मात्र गोत्यात येणार असतो. पण सरोजला ह्या गोष्टी अजिबातच कळत नसतात की तिने जे कलासाठी खड्डा खोदलेला आहे त्याच खड्ड्यामध्ये इथे जो अद्वैत आहे तो पडलेला असतो. जेव्हा आता इथे जी काही कला आहे, कलाला एक गोष्ट कळते की नाही, ह्या सगळ्या काही गोष्टी अशा पद्धतीने होता कामा नयेत, म्हणजेच जो अद्वैत आहे अद्वैतला आपण काही करून सोडवलंच पाहिजे. आणि तेव्हाच आता इथे कला त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवते आणि सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्याच्या नंतर ती आता इथे जो काही अद्वैत आहे अद्वैतला मात्र जीवाची बाजी मारतच इथे ती सोडवत असते. आणि जेव्हाच आता इथे त्याने तिला सोडवलेलं असतं आणि त्याने तिला सोडवल्याच्या नंतर मगच आता सरोजला ही सगळी कला व्यवस्थित आहे किंवा त्यासोबतच कलासारखं इथे माणूस कोणीच नाही आहे, कलासारखंच इथे माझ्या मुलाला कोणीही सावरू शकणार नाही, ह्या सगळ्या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या मात्र इथे आता तिला समजलेल्या असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी तिला इथे समजल्याच्या नंतरच आता इथे प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की जी काही कला आहे, कलाचा जी सरोज आहे, सरोजने घरामध्ये गृहप्रवेश करून घेतलेला असतो आणि गृहप्रवेश करून घेतल्याच्या नंतरच आता जी काही आपली कला आहे, कला अद्वैतच्या खोलीमध्ये पुन्हा एकदा राहायला आलेली असते आणि त्यासोबतच कला आणि अद्वैतने खूप वेळ असा घालवलेला असतो दोघांनी एकमेकांसोबत. जेव्हा आता ते ऑफिसला चाललेले असतात आणि तेव्हाच मात्र इथे कलाने जी गजरा घेण्याची इच्छा व्यक्त केलेली असते तेव्हाच आता अद्वैतने स्वतःच तिच्यासाठी गजरा घेऊन तिच्या केसामध्ये सुद्धा माळलेला असतो. कुठेतरी जाऊन ही प्रेमाची चाहूल जी आहे ती इथे होत असते. पण आता प्रेक्षकांनो, जरी कला आणि अद्वैतचं नातं या पद्धतीने या वळणावर जाऊन पोहोचलेलं असलं तरीसुद्धा इकडे मात्र आबा आणि त्यासोबत संगीता हे दोघेसुद्धा आपले दिलीप जे आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये असतात. त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये असल्याने आता मुलांकडून काय करून घ्यायचं काय नाही ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी ते इथे पाहत असतात. आता जेव्हा इकडे कला संगीताकडे येते आणि संगीता म्हणत असते, कले मला असं वाटते आता तुमच्या दोघांचं नातं जरा बरं चाललंय आणि तुमच्या दोघांचं नातं बरं चाललं असेल तर तुम्ही थोडासा तुमच्या नात्याबद्दल आणखी वेगळा विचार करायला हवा. ज्या पद्धतीने इथे जे काउन्सिलरवाले आहेत ते कामं करतात किंवा ज्या गोष्टी सांगतात त्या तुम्ही व्यवस्थित करा आणि ह्या ज्या काही घरामध्ये तुमच्या ताणतणावाच्या गोष्टी आहेत त्या गोष्टीमुळे तुमच्या संसारावर अजिबातच त्याचा फरक पडू देऊ नका. त्यावर आता कला पण आता संगीताला म्हणत असते, आई तू नको काळजी करूस. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे नैनाताईच्या वागण्यावरून किंवा राहुलच्या ह्या सगळ्या काही गोष्टीवरून आमच्या नात्यावर कुठलाच परिणाम होणार नाही. किती जरी काही जरी असलं तरीसुद्धा जी काही कला नैनाताई आहे ती माझी बहीण असली तरीसुद्धा अद्वैत मला आमच्या ह्या नात्यावरून कधी जज करणार नाही किंवा तो मला कधी काही बोलणारसुद्धा नाही. त्यामुळे आई प्लीज तू अजिबात अशी काळजीसुद्धा करू नको. अशा ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता संगीता कलाशी बोलत असते आणि संगीता हे सगळं काही कलाशी बोलल्याच्या नंतर मात्र संगीता म्हणत असते, हो कले ते सगळं काही ठीक आहे, पण मला एक गोष्ट सांग, आता ते काउन्सिलरवाले सगळं काही व्यवस्थित तर करतात ना? तेव्हा कला म्हणत असते, हो गं आई, असं का वाटतंय? आता ते झाल्याच्या नंतर संगीता इकडे आबांजींकडे बोलायला जाते आणि आबा म्हणत असतात, अहो येईनबाई तुम्ही नका काळजी करू, तुम्हाला नाही माहिती आपली पोरं जाम हुशार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की आपल्याला त्यांच्याकडूनच या घराला वारस मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा जे काही दिलीपराव आहेत ते त्यांचं काम जे आहे ते अगदीच उत्तम करत आहेत, त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची काहीही गरज नाही. आता प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते, कला आणि अद्वैतची वाढती जवळीक पाहून इकडे रोहिणी आणि त्यासोबतच राहुलचा जळफळाट होत असतो. खरं पाहायला गेलं तर आता इथे जी काही रोहिणी आहे, रोहिणीला मात्र इथे कला आणि अद्वैत एकत्र येऊ द्यायचे नसतात. सुरुवातीपासूनच, जेव्हापासून त्यांचं लग्न झालेलं असतं तेव्हापासूनच तिचं एकच असतं, काही जरी झालं तरीसुद्धा जी काही कला आहे आणि अद्वैत आणि कलाच्या पोटी या घरचा वारस नकोय आणि त्यासोबतच काही जरी झालं तरीसुद्धा या घराला वारस तर माझा राहुलच देणार, ह्या सगळ्या गोष्टी तिच्या मनामध्ये असतात. आता रोहिणी इकडे जी काही नैना आहे, नैनाकडे सुद्धा हा विषय बोलत असते, पण नैना मात्र अशी व्यक्ती आहे की ती फक्त आणि फक्त तिचं प्रोफेशनल आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की ती कशी फिट राहील आणि त्याचसोबत इथं तिचं मॉडेलिंगचं काम असतं आणि त्यामुळे ती ह्या गोष्टीला टाळत असते. तेव्हा रोहिणीला खूप जास्त राग येत असतो. इकडे मात्र प्रेक्षकांनो, ज्या पद्धतीने आता इथे काउन्सिलरवाल्यांकडे ही लोकं जाऊन आलेली असतात आणि ही लोकं काउन्सिलरवाल्याकडे जाऊन आल्याच्यानंतर काउन्सिलरवाल्यांनी यांना खूपच मोलाचा, लाख मोलाचा म्हटलं तरीसुद्धा चालेल असा कानमंत्र दिलेला असतो. आणि तो लाख मोलाचा कानमंत्र काय असतो तर प्रत्येक काम करताना ते तुम्ही एकत्र येऊन करायचं. कारण आत्तापर्यंत काउन्सिलरवाल्यांनी खूप असे काही टास्क दिलेले असतात आणि खूप काही असे टास्क दिल्याच्या नंतर अद्वैत आणि कलाने ते व्यवस्थित पार पडलेले असतात. आणि आत्ताचा जो टास्क दिलेला असतो तो म्हणजेच की एकत्र येऊन काम करण्याचा, आणि एकत्र येऊन काम करण्याचा टास्क दिल्याच्या नंतर आता कला आणि अद्वैत प्रत्येक काम जे आहे ते एकत्र येऊन करतात. अक्षरशः प्रेक्षकांनो, स्वयंपाकाचं सुद्धा काम जो अद्वैत आहे तो इथे कलासोबतच करत असतो. आता घरच्यांना हे वाटतं की अद्वैतचं हे काय चाललंय, हा किचनमध्येच का असतो, त्यामुळे सरोज चिडलेली असते. पण आबांना माहिती असतं हा सगळा काय प्रकार आहे. आबा तर आपले मनोमनच खूप खुश असतात, कारण त्यांना असं वाटत असतं की चला आपलं कुठंतरी आता मार्गी लागत आहे आणि काही जरी झालं तरी आपल्या नातसुनेचा आणि त्याचबरोबर नातवाचा संसार हा मार्गी लागत आहे. इकडे अंथरूण घालण्यापासून तर झोपेस्तोवर सगळं सगळं काही काम इथे दोघांनाच करायचं असतं आणि हे सगळे कामं दोघं करत असताना सरोज मात्र चिडलेली असते. तू माझ्या मुलाला असं कसं कामाला लावू शकतेस? त्यावरती अद्वैतशी सुद्धा बोलत असते की अद्वैत, तू असं कसं करू शकतोस आणि ही कामं तुझी आहेत का? त्यावर आता अद्वैत इथे सरोजला म्हणत असतो, हे बघ आई, तू नको काळजी करू, सगळं काही ते काउन्सिलरवाला जसं सांगतोय त्याच पद्धतीने आता आम्ही हे सगळं काही करत आहोत आणि प्रेक्षकांनो, आता जेव्हा दुसऱ्या वेळेस आता अद्वैत आणि कला त्या काउन्सिलरवाल्याकडे जातात आणि काउन्सिलरवाल्याकडे गेल्याच्या नंतर मात्र काउन्सिलरवाले म्हणत असतात, आतापर्यंत तुम्ही दोघांनी एकत्र मिळूनच खूप सारी कामं केलीत, पण आता मात्र एकत्र येऊन कामं केलेलीच आहेत, पण आता खूपच मोठा टास्क मी तुम्हाला देणार आहे आणि तो टास्क असणार आहे तो म्हणजेच की एकमेकांच्या मनातलं ओळखणं, एकमेकांबद्दल तुम्हाला काय वाटतं. त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की आता तुम्हाला एका गोष्टीची जाणीव करून घ्यायची आहे की ती म्हणजेच तुम्ही दोघं एकमेकांना कसे अनुरूप आहात किंवा तुम्ही दोघं एकमेकांना काय किती ओळखता, काय करता, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला जाणून घ्यायच्या आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जोपर्यंत जाणून घेत नाहीत किंवा एकमेकांना त्या सगळ्या गोष्टी तुम्ही कळून घेत नाहीत तोपर्यंत तुम्हाला हा टास्क समजणार नाही किंवा तुम्हाला तोपर्यंत हा टास्क पूर्ण करायचा आहे. ह्या सगळ्या काही गोष्टी आता इथे सांगितलेल्या असतात. तेव्हाच आता कला आणि अद्वैत खूप मोठ्या पेचात पडलेले असतात. त्यांना समजत नाही नेमका आम्हाला हा टास्क का आणि कशासाठी दिलेला आहे. एकमेकांना समजून घेणं किंवा त्यासोबतच आम्ही एकमेकांशिवाय राहू शकत नाही, आम्ही एकमेकांना अनुरूप आहोत, आम्ही किती समजून घेऊ शकतो किंवा एकमेकांबद्दल आम्हाला काय वाटतं, ह्या सगळ्या गोष्टींचा आता आम्हाला विचार करावाच लागेल. जेव्हा घरी आल्याच्या नंतर हा टास्क आबांना कळतो तेव्हा आबा मात्र मनातच बोलत असतात, अरे वा, आज तर दिलीपनी माझं काम अगदीच परफेक्ट केलेलं असतं, कारण आता हे एकमेकांबद्दल विचार करायला लागले तर मगच हे जवळ येतील. आणि त्यासोबतच दोघं एकमेकांसाठी किती एकत्र येऊन सगळं काही करू शकतात. आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की आबांनी आता कलाच्या डोक्यावर हात ठेवूनच आशीर्वादसुद्धा दिलेला असतो की हा टास्कसुद्धा तुम्ही उत्तमरित्या पार पाडताल, म्हणून तुम्ही काळजी करू नका, कारण तुम्हा दोघांना एकमेकाबद्दल काय वाटतं, त्यासोबत तुम्ही दोघं एकमेकांसाठी किती योग्य आहात, ह्या सगळ्या गोष्टी आता तुम्ही स्वतः सांगणार आहात. आणि एकमेकांचं तुम्ही फक्त मैत्री आहे का दोघं एकमेकांसोबत राहतात, त्या नात्यालासुद्धा तुम्हाला काही नाव द्यावं लागतं का, नाव देता येईल का, ह्या सगळ्या काही गोष्टी तुम्हाला ह्या टास्कमधून समजणार आहेत असं इथे यांचं सुरू असतं. तेव्हाच आता कला खूप मोठ्या विचारात पडत असते आणि ती विचार करत असते की खरंच मला अद्वैतबद्दल नेमकं काय वाटतं. आणि ह्या सगळ्या सगळ्या काही गोष्टींचा तिनं विचार केल्याच्या नंतर शेवटी प्रेक्षकांनो ती त्या थराला जाऊन पोहोचलेली असते. मी तर अद्वैतच्या खरंच प्रेमात पडले आणि बापरे हे सगळं ह्या पद्धतीने झालंय. आणि एक दिवस तर अद्वैतने आता इथे कलाचा हात हातात घेऊनच सगळ्यांसमोर तिला प्रपोजसुद्धा केलेलं असतं. त्यासोबत आता अद्वैतसुद्धा हे सगळं काही आठवत असतो, त्यालासुद्धा असं वाटत असतं, अरे बापरे, म्हणजेच आता कला जी आहे ती माझ्या आयुष्यात एवढी इम्पॉर्टंट आहे आणि हा सगळा काही टास्क होता तर मग ही जर माझ्या आयुष्यात नसेल तर म्हणजे हिच्याशिवाय मी जगूच शकत नाही, असं म्हणूनच आता इथे त्याला म्हणजेच अद्वैतला कलाबरोबर घालवलेले सगळे सगळे काही क्षण इथे आठवत असतात. सगळे क्षण इथे आठवल्याच्या नंतर मात्र अद्वैतसुद्धा त्या टोकाला जाऊन पोहोचतो. तो म्हणजेच की म्हणजे मी खरंच खरेच्या प्रेमात पडलोय, हे सगळं ह्या पद्धतीने झालंय असं इथे दोघांनासुद्धा ह्या गोष्टीची जाणीव होते की दोघंसुद्धा एकमेकांच्या प्रेमात पडलेले आहेत आणि हे सगळं काही 6 महिन्यांच्या आतच झालेलं असतं. सगळ्यांना घरातल्यांना ही गोष्ट समजलेली असते की कला आणि अद्वैत हे दोघंसुद्धा एकमेकांच्या प्रेमात आहेत. दोघंसुद्धा एकमेकांच्या प्रेमात एवढे बुडलेले आहेत की ते दोघं एकमेकांपासून दूर राहू शकत नाही. इकडे मात्र राहुलला ही सगळी गोष्ट कळता क्षणी त्याला खूप मोठा धक्का इथे बसलेला असतो. त्याला अजिबातच ह्या गोष्टी एक्सपेक्टेड नव्हत्या की हे सगळं अशा पद्धतीने होईल. आता जर हे दोघं कायमस्वरूपी एकत्र राहणार म्हटल्याच्या नंतर आपल्याला चांदेकरांची फुटकी कवडीसुद्धा मिळणार नाही, हे सगळं असं होईल का? ह्या सगळ्या गोष्टींचा राहुल लगेचच विचार करत असतो. पण इकडे अद्वैत आणि कला मात्र खूपच जास्त खुश झालेले असतात. आणि शेवटी आता ते प्रेक्षकांनो जे काही घटस्फोटाची नोटीस आहे ती सुद्धा त्यांनी जे काही इथे 6 महिन्याचा वेळ घेतलेला असतो ते 6 महिने मात्र इथे त्यांचे रद्द होत असतात. आणि 6 महिने रद्द झाल्याच्या नंतरच आता इथे अद्वैत आणि कला काउन्सिलरवाल्याकडे जाऊनच सांगत असतात, नाही आता आम्हाला तुमचं हे जे काही सांगितलेलं टास्क होता तो आम्हाला कळलाय. आणि तेव्हा ते बोलत असतात, काय कळलंय तुम्हाला, दोघं पण सोबतच सांगा. असं विचारल्याच्या नंतर कला आणि अद्वैत सांगत असतात, हो माझं चांदेकरांवर प्रेम आहे आणि सोबतच मला त्याच्यापासून दूर जायचं नाही आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की मला त्याच्याबरोबर संसार करायचा आहे. ह्या सगळ्या काही गोष्टी कला इथे सांगत असते आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे आता तिने सांगितल्याच्या नंतर मात्र काउन्सिलरचं जे काही काम असतं दिलीपचं ते मात्र इथे परफेक्ट पद्धतीने पार पडलेलं असतं. कारण काही जरी झालं तरीसुद्धा त्यांचा तोच मेन हेतू होता. संगीता आणि आबांनी अगोदरच जाऊन सांगितलेलं असतं की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी या पद्धतीनेच करून घ्या आणि त्याच पद्धतीने इथे काउन्सिलरवाल्यांनी सुद्धा हे सगळं ह्याच पद्धतीने करून घेतलेलं असतं. आणि हे सगळं ह्या पद्धतीने झाल्याच्या नंतर आता मात्र प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाचं असं झालेलं असतं की आता जेव्हा अद्वैत आणि कला घरी येतात, अद्वैत आणि कला घरी आल्याच्या नंतर ते विचार करतात, खरंच आपण ह्या आपल्या नात्याला एक वेळा चान्स तर द्यायलाच हवा आणि आपण ह्या नात्याला एक वेळा चान्स दिल्याच्या नंतर हे सगळं ह्या पद्धतीने झालेलं आहे. आणि घरी आल्यावर आता ते दोघंसुद्धा या गोष्टीचा विचार करतात.
आणि प्रेक्षकांनो, तो तोच क्षण असतो जेव्हा या दोघांना आता प्रेमाची जाणीव झालेली असते आणि ती जाणीव इथे आता जे काउन्सिलरवाले आहेत दिलीपजी त्यांनी करून दिलेली असते. खरं तर आता इथे अद्वैत आणि कला एकमेकांच्या नजरेत एवढे हरवून जातात. संध्याकाळी घरी आल्याच्या नंतर त्यांची जेवणं वगैरे होतात आणि तेव्हाच दोघांना लाँग ड्राईव्हला सुद्धा जाण्याचं सुचत असतं. लाँग ड्राईव्हला जातात, त्यासोबतच मस्त जे काही मसालेदार पान वगैरे आहे त्यासोबतच ते खाऊन येत असतात आणि मसालेदार पान वगैरे खाऊन आल्याच्या नंतर त्यामध्ये खूपच त्यांना थोडीशी चढलेली असते, धुंदी आलेली असते. आणि प्रेक्षकांनो, हे सगळं काही झाल्याच्या नंतर थंडीचे दिवस सुरू असतात आणि आता मस्त शेकोटी घेत असते, घरीसुद्धा येत असतात. आता इथे त्यांच्या आयुष्यामध्ये आलेले हे जे काही रोमॅन्टिक क्षण असतात ते दोघंसुद्धा एन्जॉय करत असतात. आणि एन्जॉय केल्याच्या नंतर जो अद्वैत आहे तो आता कलाकडे पाहतच असतो आणि तो अगदीच तिच्यामध्ये वाहत गेलेला असतो आणि शेवटी जे व्हायचं होतं तेच झालेलं असतं. घरी आल्याच्या नंतर मात्र इथे दोघांची सुद्धा रोमॅन्टिक अशी रात्र ते एन्जॉय करत असतात. आणि इथे ज्या पद्धतीने काउन्सिलरवाल्यांनी कानमंत्र दिलेला असतो आणि तो कानमंत्र मात्र आता इथे अगदीच फळाला आलेला असतो. आणि हे सगळं काही झाल्याच्या नंतर आता इथे जो काही अद्वैत आणि त्यासोबत कला यांचा सुखी संसारसुद्धा प्रेक्षकांनो इथे सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण आता इथे जी सरोज आहे तिच्या स्वप्नांना तर आळा पडणारच असतो, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की कला आणि अद्वैत एकत्र आल्यामुळे चांदेकरांना वारस मिळणार असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की कला आणि अद्वैतचा आता इथे जो काही संसार आहे तो सुद्धा मार्गी लवकरच लागताना सुद्धा आपल्याला दिसणार आहे. तर अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि ट्विस्ट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं Daily Twist हे यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्यासोबतच इंटरेस्टिंग अशा ट्विस्टसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा laxmichya pavlani.